त्यात मग नंतर जो पुढे होणारा जो त्रास असतो ना मातीमुळे कमी होतो.
शेरूची तब्येत सगळे विचारता, शेरूची तब्येत कशी आहे, जे काही सामान हवंय ते सर्व लिस्ट बघा घेऊन आलेलं. आणि अजून एक वस्तू मी आणलेली आहे आपल्या किचनसाठी, पण आता हळूहळू की नाही. कोण मस्ती करताय? हा, कोण मस्ती करताय? ते बघा, ह्यांचा मित्र आलाय टॉमी वगैरे. हा, ह्यांची सगळी सकाळपासून मस्ती चालू आहे. हा शेरू कोण आहे? हे बघा आपला वाघ्या गेला, टॉमी गेला, गेला वाटतं. तो बघा आहे, तो बघा, तो बघा बसलाय. हा <laughs> टॉम्या जा घरी चला, बस झाला, मस्ती नाही करायची. नाही नाही, तिघजण खेळतात पण आणि एकमेकांना गुरगुरतात पण, मस्ती नाही. शेरू आपला गुरगुरतो. वाळूची वाट लावू नका. येऊन जाऊन त्या वाळूवरतीच जातात बोला. आणि ती वाळू कशी खाली सांडते ना, मग अजून आपल्याला काम करायचंय. चला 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 चला. <laughs> टॉमी काय ऐकणार आहे तो? टॉमी ना जाम मस्तीखोर आहे. एवढूच आहे पण एवढा तो ऍक्टिव्ह आहे ना, जाम मस्तीखोर आहे. बघा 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 बघा. <laughs> नाही जायचं बेटा, नाही जायचं ना.
शेरू नको जा, शेरू नको जा.
तुम्हाला ह्या वाघ्याची एक गंमत सांगते. काल त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितली होती. शेरूला बघा मी औषध देते ना, काय ना काय मिक्स करून. बाबू वाळूत नाही देते बेटा. तर हा पुढे असतो आडवा बोला. हा म्हणजे खायला पुढं त्याला असं वाटतं आई शेरूला देते आणि मला देत नाही, असं सगळं त्याचं चाललेलं असतं वाघ्याचं. आणि सगळं मागे मागे बोला माझ्या. आपल्या नवीन बांधकामाच्या इथे बघा बसलोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर बघा किती आपलं बांधकाम झालेलं आहे आणि आपलं अर्ध बांधकाम अडून पण राहिलेलं आहे. ते कुणालचे बाबा सांगतील तुम्हाला, तुम्हीच बोला काय ते.
आता काय आता ते माती वितीचा प्रॉब्लेम आहे ना, आता माती निघत नाही ना. आणि आता जे जे मागवतो तिथं काहीतरी अडथळा येतोय, थोडा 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 प्रॉब्लेम चालला आहे, काय नाही काय काय नाही. आता वेळ पण तशी आहे, पाऊस भरपूर पडल्या कारणाने गाडीवाले पण का अजून कामं त्यांनी चालू नाही केलेली आहेत, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी अडल्यात, अडतंय.
म्हणजे हे जे भराव करायचं आहे ना त्याचं अर्ध अजून बाकी आहे काम.
त्यासाठी सगळं अडचण होते.
म्हणजे एक गाडी आपण मागवली होती पण जरा अडचण येते, म्हणजे थोडंसं उशिरा आपलं होतंय असं. म्हणजे आज हवे होतं आपल्याला इमर्जन्सीमध्ये, म्हणजे किती 8 दिवस झाले मागवलेले आहे, पण ते काय नाही काय काय नाही काय प्रॉब्लेम होत आहेत आणि त्याच्यामुळे राहिलं आहे. आणि आज आता बघू, आता ते काका येतील ना तेव्हा त्यांच्याशी बोलून मग पुढचं काहीतरी ठरवूया.
ठरवूया पुढे, तेच म्हटलं, नाही तर मग
हां, आता ह्या सगळ्या गोष्टी कशा आम्ही तुमच्याशी शेअर करतो, एवढं कदाचित कोणाला बघा उपयोगी पडतील. म्हणजे आता या छोट्या छोट्या गोष्टी आहेत बांधकामाविषयी, म्हणजे कोणाला जर घरं वगैरे बांधायचं असेल आणि कोणाकोणाचा कसं बजेट बघा कमी असतो. आता तुम्ही जर का एकदम कॉन्ट्रॅक्ट दिलं तर काही चिंताच नाही ना.
नाही नाही, हे कसं घराचं कसं पाया वगैरे आहे ना, पावसाच्या आधीच घालून घ्यायचा आणि नंतर ते पुढे पावसाच्या नंतर दुसरं काम केलं चालतं.
हम्म.
त्यात भरणी बिरणीला लई प्रॉब्लेम होतो पावसाची.
हम्म.
आता कसं आहे, पाऊस असल्या कारणाने भरणीला गाडीवाले पण येत नाही आणि मातीचं खोदकाम होत नाही, त्यामुळे माती येत नाही.
हम्म.
माती कशी चिकट असते ना, त्यामुळे JCBवाले वगैरे फिरत नाही, कारण JCB गाड्या बसायच्या चक्क हे असतात ना, चान्स गाड्या रुततात, त्याच्यामुळे लवकर माती वगैरे भेटत नाही.
हम्म. चान्स असतो. हां.
राहायला काय दुसरा मातीशिवाय पर्याय आहे, ते फूट बीट आहे सगळं, पण ते काय नुसती फूट टाकून चालत नाही ना, त्यावर माती पाहिजे. त्याच्यावर बारीक म्हणजे जी त्याच्यात बसलेली गॅप असते ती भरण्यासाठी माती बीती अवेलेबल पाहिजे.
हम्म.
माती बीती हवीच, कारण की ती माती ती संपूर्ण जमीन फिट्ट करते आपली. त्यात मग नंतर जो पुढे होणारा जो त्रास असतो ना मातीमुळे कमी होतो.
हम्म.
की आता त्याच्यावर या माती, आता माती बसली की सगळ्याकडे जाऊन बसणार, तर त्याच्यावरती खडी पडणार, खडीवर मग सिमेंट पडतो. मातीचा नाही तर गॅप राहिला ना दगडा बिडांमध्ये, तर नंतर जर आपण घर बांधकाम केलेलं असेल तर त्याचं बोलतात ना, काय काय लोकांच्या घरामध्ये नंतर लाद्या तुटतात, लाद्याला क्रॅक येते, ती त्याच्यामुळे माती जमीन नीट नाही झाली असेल तर.
धसतं धसतं सगळं ना. हम्म. हम्म. हम्म.
जमीनमध्ये जरा पण प्रॉब्लेम राहिला ना तर तुमच्या लादी तुटायचा वगैरे चान्सेस होतो. लाद्या तुटणार, क्रॅक येणार लाद्यांना, असं आहे.
आता आमचं काय अडलंय माहिती आहे का, आपण एक डंपर मागवला होता, पण तो आज उद्या आज उद्या चाललेला आहे. आज काल येणार होता, म्हणजे 8 दिवस झाले त्या गोष्टीला.
त्याचं ते पण त्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याचा पण प्रॉब्लेम चालू आहे.
काहीतरी प्रॉब्लेम चाललाय त्यांचा, त्याच्यामुळे मग हे पण आता बघू, आता ते काका येतील ना, त्यांच्याशी आता कुणाच्या बोलतील आणि कशा पद्धतीने पुढचं मग कामाचं नियोजन करायचं आहे.
ते एक लक्षात
आणि त्याच्यानंतर लिस्ट काढलेली आहे सामानाची, ते सामानसुद्धा आपल्याला आणायला जायचं आहे आज.
सामान आज आणूनच टाकायचं. ते भले ते कधी 2-4 दिवसांनी ते काम भले आता होतंय उद्या होते काय होतंय त्यावरती, पण सामान आज घेऊन यायचं जाऊन.
हम्म.
सामान बघून
सामान जाऊन म्हणजे ऑर्डर करून आलं का ते लोक कसं आणून टाकतील ना, मग काही चिंता नाही, मग म्हणजे बांधकाम आपलं मग अडून नाही राहणार.
पुढचं दरवाजे खिडक्या बिडक्या येतील ना त्या खिडक्या.
हां, आणि शेरूची तब्येत सगळे विचारतात, शेरूची तब्येत कशी आहे.
आज थोडा नॉर्मल आहे, त्याची चिंता आम्हाला पण लागलेली आहे.
हम्म.
आज जरा बरा वाटतोय, आता दूध पियाला सकाळी
हां, तर थंड दूध त्याला दिलं होतं.
एक वाटी दूध पियाला आहे आता. आणि
हां, आहे, ॲक्टिव्ह आहे तो. आणि सकाळी आता एक आम्ही राऊंड पण मारून आलो, एकदम लांबपर्यंत गेलो होतो. हे दोघं पण होते आणि आम्ही पण होतो.
आज जरा स्वतः बाहेर यायला लागला आहे, नाही तर तो मध्ये 2-3 दिवस, 1-2 दिवस घराच्या बाहेर पण येत नव्हता.
हां. हम्म.
आता स्वतः येतोय, जरा असा आवाज आला तरी बाहेर येतोय, भुभू करतोय.
तापाने खूप हैराण झाला हो, तापाने खूप एकदम साप ढिला पडला होता.
त्याला ताप होता, परत नंतर त्याला ॲसिडिटीचा त्रास, जेवायला मागत नाही. तर आता चिंता लागते ना, जेवत नाही तर आपल्याला, आपली मुलं नाही जेवत तर चिंता लागते, ते आहेत ते काय त्याच्यामुळे.
हम्म. आणि त्यात काय परत डॉक्टरांचं, परत डॉक्टर जवळ नाही, त्याच्यामुळे ते एक चिंता.
आणि
पण आता आहे, आम्हाला असं वाटतंय की व्यवस्थित आहे. तुम्ही सगळेजण कमेंट करताय म्हणून तुम्हाला ही गोष्ट सांगते.
डॉक्टरांच्या सल्ल्याविल्ल्याने आता गोळ्या कुठून कुठून हाणल्यात कशा कशा, आणि त्या चालू आहे दवापाणी.
आहे. हां, चालू आहे औषध. हां,
पण नुसतं काय डॉक्टर बघून गेल्यानंतर भले माणूस होते, डॉक्टर एकदा बघून गेला आपल्या पण मनाला शांती लागते, मन तेवढं आपलं पण हे समाधानी होणार की काय ते झालंय म्हणून.
शांती लागते. हां. हां, डॉक्टर डॉक्टर आता ना पुढच्या आठवड्यात येणार आहेत, म्हणजे सोमवारी.
डॉक्टर नसल्या कारणाने आम्हाला चिंता लागते. सोमवारी येतात बोलले ना,
सोमवारी ते इकडे येणार आहेत आपल्या इथे. आता ते नाही आहेत ना, पुण्याला गेलेले आहेत.
ते पुण्याला डॉक्टरांच्या सेमिनारला गेलेले आहेत डॉक्टर लोकांनी.
हां, मग ते आले ना की लगेच मग ते येऊन त्यांना सांगितलं येऊन पहिला चेकअप करून जावा.
पण आहे आता व्यवस्थित आहे, कारण आम्ही आता बघतोय ना त्याच्यावरून आपल्याला माहिती पडतं.
आज म्हणजे त्याच्या म्हणजे आपल्याला चेहऱ्यावर वाटते ना तेजी वगैरे कसं, आज जरा तो चलाख आहे थोडा, नाही तर कसं तो उठतो, भुंकायला जातोय वगैरे.
हां हां. आता कसं कोण आलं गेलं की लगेच उठतोय, भुंकायला वर जातोय. नाहीतर 4-5 दिवस झाले ना एकदम ढिला पडला होता, पण आता आहे आज व्यवस्थित आहे, असं जातोय स्वतःहून सगळं करतोय. त्याच्यामुळे थोडीशी चिंता आता आमची जरा कमी झालेली आहे असं. तर चला आता करूया सगळं घरातलं आटपूया, परत थोड्या वेळाने आपल्याला निघायचं आहे. सगळं सामान काय आहे ना ते आणायला जायचं आहे ना, ते थोडा एक 2-3 तास तरी जातील त्या कामासाठी. त्याच्यामुळे घरातलं सगळं सेट करून आणि मग बाहेर पडायचं. आणि आम्ही दोघं पण जाणार आहोत, कारण कुणाला पण वेळ नाही आहे. नाही तर कुणाला म्हणाले होती, पण कुणालचं बघा ऑफिस चालू आहे, त्याच्यामुळे त्याला काही जमणारच नाही असं. त्याच्यामुळे आणि कुणालच्या बाबांना एकटं पाठवायचं म्हटलं का त्यांची पण खूप धावपळ होते आणि मग त्यांना पण थकायला होतं, मग त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण दोघंच जण जाऊया असं. हा बघ कसा बोका बसलाय बघ कसा मागं.
हुशार आहे तो.
चला तर आता जायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे घाईघाई करत जेवण नाश्ता सगळं बनवून घेतलं. तर ही बघा ही भेंड्याची भाजी केली दुपारसाठी आणि ह्या चपात्या करून ठेवल्यात, चपाती भाजीच केली. आणि हा कालचा भात उरलेला होता तो फोडणीला घातला, तो आता सगळेजण घेतोय थोडा थोडा खायला नाश्त्यामध्ये. असं कुठं जायचं असलं का थोडीशी घाई बघा असते ना. चला आडा राहू दे उघडा, कुणाला बंद करा. चला आम्ही निघालो मार्केटमध्ये जायला.
गेर बंद कर गेर.
नाही कुणाला कुणाला करेल कोल्हापूरचा रेट.
रेट कसा काय? अरे त्याच्यापेक्षा जास्त भाव. अरे मी त्याला का
हां आम्ही आता तराळ्यात बघा आलोय आणि हा तराळ्याचा बघा ST depot. आपल्याला इकडे जायचं आहे, इथे थोडंसं काम आहे आपलं, म्हणजे एक 3-4 कामं आहेत ती करायची आहेत आणि मग नंतरला आपल्याला घरी जायचं आहे.
मी त्याला सांगितलं
तर सगळ्यात आधी आता आम्ही इथे चाललोय या गल्लीमध्ये, पहिल्या गल्लीत
पोस्ट बाजारपेठ,
बाजारपेठेत चाललोय. बाजारपेठेत तिथे थोडंसं काम आहे आपलं.
बाजारपेठेची गल्ली आहे ही, बाजाराची गल्ली आहे आपल्या.
आज बाजार नाही त्याच्यामुळे जरा मोकळी आहे, गाडी जाते ना.
हे आहे मोकळी आहे, बाकी
तर
बाजाराची गल्ली आहे.
हे बघा डायरेक्ट आहे ना आम्ही फॅक्टरीमध्ये चाललो आहे आणि आता इथेच आपल्याला सगळं बघायचं आहे, जे काही सामान हवं आहे ते सर्व लिस्ट बघा घेऊन आलेलं आहे. बघतो जरा आता पटापट. हां ते सगळं बघून घ्यायचं सामान. तर ह्या बघा ह्या फ्रेम, खिडक्या, सगळ्यांचे फ्रेम आणि काय त्याला म्हणतात छावणी, अशा भरपूर अशा वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. इकडनंच सगळं घेणार आहे आम्ही होलसेलमध्ये आपलं.
हा, तर सगळं सामान बघा घेतलं. मागे बघा टेम्पो पण उभा आहे. ते टेम्पोवाले ते पण आपल्या ओळखीचे आहेत. ते आता सामान भरतील आणि मग ते घरी आपल्याला नेऊन टाकतील. आपल्याकडे बघा पाण्याची गाडी येते ना, तेच भाऊ आहेत ते टेम्पोवाले. त्याच्यामुळे आता आपलं काम कसं होऊन जाईल, ते घरी जातील डायरेक्ट. आता आम्ही लोक चालले परत तरळ्यामध्ये जातोय, तिथे अजून एक दोन कामं आहेत ती करायची आणि नंतर नंतर मग आम्ही घरी जाणार.
दरवाजा
मग असं बरं पडलं ना, पण एकाच छताखाली सगळं सामान घ्यायला मिळालं, त्याच्यामुळे आमचा वेळ
अच्छा, म्हणजे दरवाजा खिडक्यांचं सगळं सामान एका खिडकी छताखाली, इकडे तिकडे धावण्यापेक्षा
आमचा खूप वाचला. हा, आणि थोडंसं होलसेलमध्ये सुद्धा आम्हाला की नाही मिळालं, खूप फरक पडला.
फरक थोडा पडला.
शेरू इथे बस बेटा, इकडे ये, घरात घ्यायची ती उचलायला होईल का मी येऊ? तर आत्ता बघा संध्याकाळ झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे बघा इथे आता धुरी करायला सुरुवात केलेली आहे. आणि जे काही थोडंफार बांधकाम झालं ना त्याला पाणी घालतात कुणालचे बाबा. आणि आणलेलं सामान तुम्हाला मी दाखवते, इथेच बघा पडलेलं आहे. हे बघा, हे दरवाजाचे फ्रेम आणलेत आणि हे काय काय जे काय लागतं ना ते छावणी वगैरे, ह्याला छावणी म्हणतात. सिमेंटचे सगळं आहे आणि खूप जड आहे हे सामान. हे बाथरूमला वगैरे लावायच्यात ना तर सिमेंटच्या चौकटी आणलेल्या आहेत, म्हणजे खिडकी असतात ना त्या आणलेल्या आहेत. अजून दुसरं काय आणलं एवढंच ना? हां, त्या हे त्या फ्रेम आहेत ना दरवाजाच्या, दुसरं काय अजून आणलं आपण? हां, हे सगळं म्हणजे आता कसं हे सामान हवं आहे, हे बांधकाम करायला चालू केलं ना की हे सामान लागणार आहे, त्याच्यामुळे हे गरजेचं आहे ना, ते आता आम्ही आणलेलं आहे. हां, आणि बाकीचं जे काही लागेल ना ते नंतरला जसं काही स्टेप बाय स्टेप लागेल ना त्या पद्धतीने सगळं सामान आणणार. आणि थोडंसं तुम्हाला बांधकाम पण दाखवते आता, म्हणजे माती वगैरे तुम्हाला बघा म्हणाली होती ना, तर ही आता माती सगळी ना इथे टाकून घेतलेली आहे. हे बघा कसं सगळं झालेलं आहे, भराव करून घेतला आहे बघा मातीचा. आणि अजून त्याला भराव लागणार आहे, ते पण करायचं आहे. तर दुपारी आम्ही घरी येईपर्यंत 2 वाजले, म्हणजे अक्षरशः आम्हाला की नाही कंटाळा आला फिरून फिरून. हां, म्हणजे खूप ठिकाणी आम्ही फिरलो ह्या सामानासाठी, कारण आता बघा ह्या ज्या वस्तू आहेत ना म्हणजे थोड्याशा महाग मिळतात, त्याच्यामुळे एक 2-4 दुकानं आपण फिरलो ना की होलसेलमध्ये आपल्याला मिळतात. तर आमच्या मनाप्रमाणे सगळ्या वस्तू की नाही आम्हाला मिळालेल्या आहेत. आणि अजून एक वस्तू मी आणलेली आहे आपल्या किचनसाठी, ती तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते, इथेच पडलेली आहे समोर, तुम्हाला पण आवडेल. म्हणजे गेले कित्येक दिवस झाले मला ही वस्तू घ्यायची होती आणि तिथे मी गेली आणि बघितली ना तर खूप स्वस्त आणि मस्त अशी वस्तू मला मिळालेली आहे. अगोदर आहे ना मी कणकवलीला गेलो ना त्यावेळेस या वस्तूचा भाव काढला होता आणि तिकडे मला भरपूर अशी प्राईस सांगितली होती, त्याच्यामुळे मी काय घेतलेलं नाही, पण हे मला एकदम रिझनेबल प्राईसमध्ये वस्तू मिळालेली आहे. काय ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने.
आणि आता काय चाललं आहे आमचं घरातलं सगळं काम बघा चालू आहे आता केलेलं आहे. कारण सकाळी जे दिवसभर बघा बाहेर गेलो ना फिरायला, सगळं घरातलं सगळं राहिलं होतं. फिरायला म्हणजे कामासाठीच गेलो होतो आपण. तर ह्याच्या पुढे सुद्धा आता अशाच फेऱ्या आमच्या मार्केटमध्ये होणार आहेत. जे काही सामान बघा लागेल ना स्टेप बाय स्टेप तशा पद्धतीने मग बाजारात जायचं आणि घ्यायचं. आणि जे काय असेल ते तुम्हाला मी थोडक्यात शेअरसुद्धा करेन मी. हो, खूप कंटाळा येतो आहे हा सगळं सामान आणायला ना, असं नकोसं वाटतं.
सामान पण आपण वळखीनुसार बघायला प्रयत्न करतो.
हां, चार ठिकाणी फिरूनच सगळं घेतो ना.
जेवढा कोणाच्या वळखी फलकी चांगला स्वस्त कुठे भेटेल ते बघून करतो प्रयत्न.
आपल्या बजेटप्रमाणे सगळं आमचं चाललेलं आहे. म्हणजे मला की नाही आज सगळे जुने दिवस आठवत होते, जेव्हा हे घर बांधायला घेतलं ना त्यावेळेस कसं आम्ही फिरत होतो, त्यावेळेस आम्हाला इतकी काय माहिती नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं बजेटसुद्धा आमचं की नाही वाढलं होतं. पण आत्ता बऱ्यापैकी माहिती झालेलं आहे, त्याच्यामुळे जितकं शक्य होईल ना तितकं आमचं चाललं आहे की चार ठिकाणी विचारून सगळं सामान की नाही घ्यायचं आपल्या बजेटमध्ये, असं सगळं चालू आहे. आता हे काम चालू झालेलं आहे, तर बागेतलं बघा सगळं बाकी राहिलेलं आहे, त्याच्यामुळे आता स्टेप बाय स्टेप ते पण करायला घ्यायचं आहे. आता बघा हे सामान मागवलं ना, आता पुढील मला वाटतं थोडे दिवस तरी आपल्याला आराम मिळेल ना. आता काय इतक्यात काय आपल्याला जावं लागणार नाही मार्केटमध्ये.
नाही आता काय एवढं काय, आता तर अर्जंटली काय त्यांचं काय संपलं तर नाही तर आता काय एवढं आपल्याला
हां, त्याच्या हां, सिमेंटसुद्धा आणलं. सिमेंट नाही दाखवलं ना, सिमेंटच्या गोण्या पण आणून ठेवल्या, त्या घराबाहेर ठेवलेल्या आहेत, कारण म्हटलं पाऊस वगैरे पडला तर उगाच अडचण नको व्हायला म्हणून.
सिमेंट
पण आता हळूहळू की नाही बागेतल्या कामाला पण सुरुवात करायची, म्हटलं हे पण गरजेचं आहे ना काम. आता मी तुम्हाला बघा आणलेली नवीन वस्तू दाखवते. तर ही बघा, ही सिमेंटची चूल आहे ना आपण आणलेली आहे. बघा किती सुंदर आहे आणि मस्त आहे ना, आणि इतकी वजन आहे, बाप रे, खूप वजनदार आहे ही चूल. आणि ह्याची किंमत पण मी तुम्हाला सांगते, कारण तुमच्या कमेंट बघा येणारच आहेत, त्याच्यामुळे मी आधीच सांगते. आता ही चूल आहे ना मी 500 रुपयाला घेतले, आणि दुसरीकडे मी चौकशी केलेली आहे ना ह्याच्या आधी, तर मला कुठे कुठे 800 रुपये सांगितले, 850, 1000, म्हणजे 1000पर्यंत प्राईस सांगतात. कणकवलीला ह्याच चुलीचे काहीतरी 800 रुपये सांगितले आणि आमच्या तराळ्यामध्ये काहीतरी 850, 900 असे सांगतात. त्याच्यामुळे बघा 500 रुपयाला मला ही चूल की नाही परवडलेली आहे. आणि ते ह्या चुलीचं सांगते मी, पूर्ण सिमेंटची आहे चूल ही. आणि हे बघा, इथे तुम्हाला इथे आतमध्ये होल दिसत आहेत, तर या होलामध्ये ना आपण खिळे वगैरे असतात ना किंवा सळी वगैरे घालायचे, आणि जर का आपलं भांडं वगैरे लहान असेल ना तर ते पण ह्याच्यामध्ये बसू शकतं असं, म्हणजे 3 सळे किंवा खिळे इथे लागतील जाडेवाले असे. आणि इथे पण बघा हे असं छोटं भांडं आपण ठेवून बनवू शकतो.
ते छोट्या भांड्यासाठी आहे.
हां, छान आहे ना, पण मस्त चूल आहे आणि खूप हेवी आहे पण, खूप जड आहे, खूप जड आहे. आणि आता हल्ली ह्या सिमेंटच्या चुली वापरतात सगळीकडे.
मस्त आहे, छान.
हां, आणि अशा छोट्या पण होत्या, म्हणजे बघा सिंगल असते ना, अशा सिंगल एवढ्या पण होत्या. आणि त्या ह्याची प्राईस होती 300 रुपये काहीतरी प्राईस होती ना सिंगल याची.
सिंगलची 300 350 द्यायला तयार झाली होती.
हां, आणि आता हे चुलीचं सांगते मी तुम्हाला, चूल आता कुठे मांडायची अजून काही ठरवलं नाही आहे, बघू आता बाहेर मांडायची का डायरेक्ट घरामध्ये मांडायची, तर विचार करून आपण जागा एक फिक्स करून टाकूया. कारण मग ते काय आहे, ही चूल खूप जड आहे, आता आपण सारखं कधी उचलून, हां ते जड खूप आहे ना, सारखं परत उचलू नाही शकत, त्याच्यामुळे बघू आता कुणालच्या बाबाने आम्ही विचार करून एक जागा फिक्स करून ती मांडून टाकायची.
चुलीला एकाच जागेवर ठेवायला लागणार.
पाऊस पण बघा आता सध्या पडत नाही आहे, 2-3 दिवस झाले अजिबात पाऊस पडलेला नाही आहे, पण परतीचा पाऊस अजून बाकी आहे, त्याच्यामुळे खूप असा विचार करून आम्हाला आता ही चूल की नाही मांडावी लागेल, कारण बाहेर जर का मांडली ना मागच्या पडवीमध्ये तर पाऊस पडला तर सगळं भिजणार. त्याच्यामुळे थोडे दिवस का होईना पण मला असं वाटतं की इथेच आपल्याला चूल ही मांडावी लागेल. बाकी पुढचं पुढे बघू आपण, असं आहे ते. पण चूल तुम्हाला कशी वाटली ते जरूर सांगा सगळ्यांनी कमेंट करून, तुम्हाला आवडली का. हल्ली ना आता या सिमेंटच्या चुलीच वापरतात सगळीकडे, कारण मातीच्या ज्या चुली असतात त्या पण चांगल्या असतात, वाईट असं नाही, पण त्या तुटाचे वगैरे चान्स असतात. ह्याच्या आधीची जी आपली चूल होती ना मातीची होती आणि ती तुटली होती. ती ज्यावेळेस मी आणली ना नवीन तेव्हाच ती तुटली होती, पण ती लिपून लिपून मी वापरली इतकी वर्ष आणि त्याच्यानंतर मग सापत तुकडे झाले. त्याच्यानंतर ही चिऱ्यांची की नाही चूल आपण आता इथे मांडली आहे घरामध्ये.
ही आपल्या घरातली चूल आहे, ही आपण घरगुती चूल.
हां ते असं आहे ते. हां, पण त्या हल्ली आता हे सिमेंटच वापरतात सगळीकडे, असं आहे. तर चला मग ताई, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज काय फारसं असं मला शूटिंग करायला नाही मिळालं आहे. अक्षरशः मी खूप असे थकून गेले होते, कारण खूप ठिकाणी आम्हाला की नाही फिरावं लागलं. कुणालचे बाबा पण जाम थकलेले आहेत. आता हे सगळं करायचं म्हणजे थोडंसं फिरायला गेलं का थकवा लागतोच. तर दुपारी आम्ही कामासाठीच आपण जातो ना बाहेर, <laughs> तरी आम्ही आमची एक दोन कामाला केलीच नाही.
फिरायला म्हणजे फिरायला नाही जावं, फिरायला जायला नाही, फिरायला म्हणजे काय हे
म्हटलं त्यांना म्हणाले की चला आता बस झालं म्हटलं.
आपण 10 ठिकाणी जाणार, भाव काढणार, वस्तू कसं
हां, कंटाळा येतो खूप, पण काय करायचं, आपलं चार पैसे वाचायला पाहिजे तर आपलं फिरणं गरजेचं आहे.
आणि आता आपण बोलत होतो की पाऊस जावा, पण आता पाऊस नाही तर अशी गरमी होते दुपारची, बाहेर फिरायला होत नाही.
हां, नाही आपले चार पैसे वाचावे म्हणून पण आपण 10 ठिकाणी फिरतो ना, बाकी असं
पैसे वाचवण्यासाठी माणूस धडपडत असतो, तशा गोष्टी आहेत त्या सगळ्या.
हां ते त्याच गोष्ट आहे, बाकी असं काही नाही. तर चला मग ताईंनो, आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.